नमस्कार मित्रांनो, mahadbt पोर्टलवर राज्य शासनाकडून मोफत किंवा 100% अनुदानावर सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात या बियाण्यासाठी आजची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. 31 तारीख ही पूर्वी दिली होती, पण पोर्टल व्यवस्थित चालत नसल्याने या योजनेची मुदतवाढ करून 2 जून ही केली आहे. पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जातून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर बियाणे वाटप केले जाणार आहे. या सोडतीत निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर SMS पाठवून निवड झाल्याची माहिती दिली जाणार आहे. या 2 तारखेपर्यंत आलेल्या अर्जातून लाभार्थ्याची निवड ही 3 तारीख ते 5 तारीख या काळात विविध जिल्ह्याच्या सोयीनुसार काढली जाणार आहे. निवड झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी सातबारा आणि आधार कार्ड घेऊन महाबीजच्या अधिकृत विक्रेत्याकडे जाऊन निवड झाल्याचे सांगून कागदपत्रे जमा करून त्या दुकानातून सोयाबीन, तूर, उडीद, मूग, मका, बाजरी, भात यापैकी ज्यासाठी तुमचा अर्ज असेल ते बियाणे तुमच्या क्षेत्रानुसार म्हणजे जास्तीत जास्त 1 हेक्टरसाठी लागणारे बियाणे मोफत घेऊन जायचे आहे. शेतकऱ्यांना दिले जाणारे बियाणे हे महाबीजचे असणार असून सोयाबीनचे बियाणे हे फुले किमया असणार आहे. ही योजना खरीप 2025साठी असून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीच्या निवडीची पहिलीच वेळ आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी mahadbt पोर्टलवर जाऊन शेतकऱ्यांनी योजनेतून अर्ज करावा लागणार आहे. यासाठी तुम्ही स्वतःचा अर्ज करणार असाल तर तुम्हाला 23 रुपये 60 पैसे खर्च येणार आहे, जे की अर्जाच्या शेवटी पैसे ऑनलाईन पेमेंट करावे लागणार आहे. पेमेंट झाले तरच या योजनेत सहभागी होता येणार आहे. मागील काही दिवसापासून या पोर्टलवर खूप मोठा बिघाड दिसून येत आहे. फार्मर ID टाकून लॉग इन केल्यानंतर पुढे अर्ज भरताना अडचणी येत आहेत. वेबसाईट व्यवस्थित चालत नाही, पेमेंट करूनही पेमेंट पूर्ण झाल्याचे दाखवत नाही किंवा अर्ज भरून सेव्ह होतो पण अर्ज सादर करताना एरर येतो. या अडचणी तारीख वाढवून देऊन सुद्धा आजही तशाच आहेत. यात काडी मात्र सुधारणा दिसून येत नाही. त्यानंतर पेमेंटची पावती येत नाही आणि अर्ज सादर झाल्याचा SMS येत नाही. त्यामुळे पैसे भरूनही आपला अर्ज पूर्ण झालाय की नाही हे पण कळायला मार्ग नाही. आजही वेबसाईट चालत नाही, त्यामुळे कदाचित आणखीन मुदतवाढही मिळू शकते आणि नंतर अर्ज भरण्याची प्रक्रिया आणखी काही दिवस चालू शकते. त्यामुळे जर वेबसाईट चालू झाली तर आजच अर्ज.